घटना आहे कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील श्री सप्तशृंगी को ऑपरेटिव्ह सोसायटी असे बिल्डिंगचे नाव असून ती चाळीस वर्ष जुनी बिल्डिंग धोकादायक इमारतीच्या यादीत असताना त्यांना केडीएमसी कडून नोटीसी बजावण्यात आल्या होत्या असे महानगरपालिकेने स्पष्ट केले आहे. जेव्हा एखादी बिल्डिंग केडीएमसी धोकादायक ठरवते तर तेथे नागरिकांनी ती बिल्डिंग रिकामी करणे अनिवार्य असते, अन्यथा कोणतीही दुर्घटना होऊन कोणताही कोणाचाही बळी जाऊ शकतो. मग ही चाळीस वर्षे बिल्डिंग म्हणजे नागरिक का राहत होते हा ही प्रश्न उद्भवतो. परंतु आपण जर शासनाच्या नियमाचे उल्लंघन करतो व त्यामुळे मोठ्या संकटाला सामोरे जावे लागते. मृतामध्ये दीड वर्षाची चिमुकली सुद्धा होती. जखमीची प्रकृतीवर जिल्हा प्रशासन देखरेख ठेवून आहे आणि तसेच फडणवीस सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येतील अशी पोस्ट त्यांच्या अधिकृत हँडलवरून करण्यात आली आहे. घटना तर अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु नागरिकांचेही कर्तव्य आहे की जेव्हा बिल्डिंग ही धोकादायक इमारतीमध्ये समावेश आहे तर मग आपण तेथे जाऊन राहणे म्हणजेच आत्महत्या करण्याच्या बरोबरच आहे. यामध्ये विषय माननीय न्यायालयात गेला आहे. त्यामध्ये बिल्डिंग मध्ये चौथ्या माळ्यावर ज्याचा फ्लॅट होता त्याचे नाव कृष्णा चौरसिया असे आहे. त्याचा स्लॅब कोसळून ही दुर्घटना झाली आहे असे देखण्यात येते. सध्या त्या चौरसिया ज्या चौथ्या माळ्यावर राहायचा तो जो घर मालक आहे तो सध्या कोळसेवाडी पोलीस स्टेशन मध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल केला असून त्याचे ऍडव्होकेट सुगत दत्ताराव पुडगे व त्याचे सहकारी ऍडव्होकेट तहसीम शेख यांनी या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिली आहे आणि आरोपीला सव्वीस मे पर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिली आहे.
माझं नाव ॲडव्होकेट तहसीम शेख आहे. ही जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जी घटना घडली, कृष्णा चौरसिया हे आपल्या घराची डागडुजी करत होते. तशी म्हटली तर ही बिल्डिंग धोकादायकच होती. के डी एम सी आणि सोसायटी यांच्या दुर्लक्षणामुळे दुर्लक्षणामुळे ही घटना घडलेली आहे. तर कृष्णा चौरसिया हे तर दुरुस्ती करत होते, दुर्लक्षणामुळे ही घटना घडलेली आहे.
घडल्यानंतर ते स्वतः आले पण
आणि घटना घडली जेव्हा
तेव्हा ते स्वतः इथं बचाव करण्यासाठी पण
तेव्हा ते स्वतः इथे बचाव करण्यासाठी ते प्रत्यक्ष हजर सुद्धा होते.
चालू आहे. आजची जे घटना, कालची जी घटना आहे, ठीक आहे, तर त्यामध्ये जे आहे तर आरोपी बनविण्यात आलेला आहे. कारण काय माहिती आहे का, तो जो आरोपी बनवलेला व्यक्ती आहे तो स्वतः त्या बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटचा मालक आहे आणि ही बिल्डिंग तीस वर्षापासून म्हणजे तीस वर्षाच्याही जास्त पुराणी आहे, जुनी आहे. आणि याच्यामध्ये या बिल्डिंगला जर पाहिलं गेलं अक्षरशः तर असे क्रॅक पडलेले आहेत जागोजागी आणि याचा ऑलरेडी रिपेअरिंगचं काम चालू आहे. सध्या बांबू पण आहेत लावलेले तिथे. आता हा जो आहे चौरसिया यांच्यावरती जे काही समजा आरोप टाकलेले आहेत, लावलेले आहेत, हे सर्वसह माझ्या मते तर कम्प्लिटली चुकीचे आहेत. कारण तो स्वतः सोसायटीची परमिशन घेऊन एक मिस्त्रीला हाताशी घेऊन त्यांनी ते तिथे कामाला लावले होते आणि सोसायटीने स्वतः हा मिस्त्री दिला होता त्यांच्या फरची फक्त रिपेअर करण्यासाठी. आणि रिअल फॅक्ट तर अशी आहे की पहिलं जर थोडंसं जर चौथ्या मजल्यावरती काम चालू आहे तर बिल्डिंग जर स्ट्रॉंग असती तर तिथे तिसरा माळा आणि दुसरा माळा, पहिला माळा पूर्ण बिल्डिंग कोसळली नसती. याच्यामध्ये के डी एम सी आणि सोसायटी हे बेजबाबदार आहेत. त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ही घटना घडली असावी आणि यामध्ये आम्हाला जाणून बुजून हा गोवण्यात आलेला आहे. हा स्पष्ट याच्यामध्ये आम्हाला चित्र दिसतंय आणि याचबद्दलच आम्ही आता सध्या आणि चारशे दोन जो फ्लॅट आहे तो सहा महिन्यापूर्वी त्या फ्लॅटचा पण थोडासा स्लॅबचा तुकडा पडलेला हा तिथल्या रहिवाशीने आम्हाला सांगितलेला आहे, घटना घडली त्याची. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता तर मेहरबान न्यायालयाला आम्ही हे सर्व घटना सांगितली. तर त्यानंतर आता कुठल्या म्हणजे की कुठले काही साहित्य वापरलं होतं काही नाही कामकाजासाठी, यासाठी सव्वीस जूनपर्यंत या या पाच दिवसाची
Police
police custody P C R दिलेला आहे. मे सॉरी सव्वीस मे पर्यंतचा.
आपलं नाव सर?
माझं नाव ॲडव्होकेट सुगत पुंडगे, सुगत दत्तराव पुंडगे.
Speed news Bharat.